सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही एक बिझनेस कॉन्फरन्स गेली घेतली होती जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ऑफिसमध्ये हॉलमध्ये आज इथं बेरोजगारांच्यासाठी एक मेळावा ठेवला होता रोजगार मेळावा ते येण्याचं मुख्य कारण होतं आणि बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला विष्णुदास भावे हॉल वाशी नवी मुंबईमध्ये संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन आहे त्याचे उद्घाटक डॉक्टर खासदार अमोल कोल्हे सयाजी शिंदे जे आपले प्रसिद्ध कलाकार आहेत आणि रोहित पवार जे आमदार आहेत कर्जत जामखेडचे तर यांच्या हस्ते पहिलं उद्घाटन होईल त्यानंतर सह्याद्री देवराई फाउंडेशन याच्या माध्यमातून जे काम चालू आहे तर त्याची माहिती सयाजी शिंदे आपल्या उद्घाटन सत्रामध्ये त्यांचं प्रेझेंटेशन असेल आणि एकूण सह्याद्री देवराईचं काम जे दे महाराष्ट्रात चालू आहे त्याची ओळख संघटनेच्या कार्यकर्त्यांना होईल त्यानंतर पहिलं सत्र जे आहे हे उद्योजकता डोळ्यासमोर ठेवून प्रफुल वानखेडे गोष्ट पैशा पाण्याची अत्यंत प्रसिद्ध पुस्तके सकाळनी प्रक प्रसिद्ध केलं अभिजित कारंडे हे पत्रकार आहेत ते त्यांची मुलाखत घेतील आणि उद्योजक होण्यासाठी मराठी माणसांनी काय केलं पाहिजे ही मुख्य त्याच्यामध्ये एक संकल्पना आहे गोष्ट पैसे पाहण्याची जवळपास एक लाख कॉपी विकले गेलेले आहेत आणि त्यामुळं प्रफुल्ल वानखेडे ऐकण्यासाठी बरेच लोक उत्सुक आहेत पण ते स्वतः रिन्युएबल आणि ग्रीन एनर्जी मध्ये जवळपास जगातल्या आठ देशामध्ये काम करतात आणि जवळपास सहाशे कोटीचा त्यांचा बिझनेस आणि अनुभव असल्यामुळं एक चांगलं सत्र आहे दुपारच्या सत्रामध्ये श्रीराम पवार मुख्य संपादक सकाळ हे महाराष्ट्र धर्म याच्यावर बोलणार आहेत त्याच्यानंतर निरंजन टकले एक गांधी चे जी हे गांधीजींच्या स्वप्नातला भारत याच्यावर बोलणार आहे त्याच्यानंतर राज्यघटनेला जी विचारधारा अभिप्रेत आहे लोकशाहीसाठी याच्यावर ज्ञानेश महाराव बोलणार आहेत आणि सायंकाळच्या सत्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज हे लोकशाही पद्धतीने संसदेत निवडून गेले दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तर त्यांचा सत्कार आहे आणि विजय सिंह मोहिते पाटील माजी उपमुख्यमंत्री त्यासाठी प्रमुख पाहुणे आहेत आणि त्या दोघांचाही त्या ठिकाणी मोठा सन्मान होणार आहे दरवर्षी आम्ही अधिवेशनामध्ये विश्वभूषण हा पुरस्कार देतो मागच्या अधिवेशनामध्ये सातारचे डॉक्टर आळुंके सर प्रसिद्ध विचारवंत लेखक त्यानंतर नागपूरचे मामा देशमुख जे आमचे मार्गदर्शक आहेत आणि डॉक्टर जयसिंगराव पवार कोल्हापूर इतिहासकार या तिघांना आम्ही विश्वभूषण पुरस्कार दिला होता यावर्षी आम्ही एग्री बेस्ड उद्योग घेईल ज्याला आपण फूड प्रोसेसिंग असेल किंवा आता शेतीशी संबंधित जे विषय अशा विषयाला डोळ्यासमोर ठेवून पुण्यामध्ये <laughs> मगरपट्टा सिटी असेल नांदेड सिटी असेल किंवा लोणीमध्ये रिव्हर व्ह्यू नावाची सोसायटी असेल सिटी असेल तर सतीश मगर हे त्याचे चेअरमन आणि एम डी आहेत त्यांनी शेतकऱ्यांना भागीदार करून शेतीला पूरक असं व्यवसाय करत असताना एक एकत्र शेतकऱ्यांना करून एक उद्योजकतेच्या डोळ्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना भागीदार करून घेतलं आणि शेतकऱ्यांचं अर्थकरण चांगलं केलं अनेक उद्योग त्यांचे त्या ठिकाणी सुरू झाले त्यानंतर पवार पवार राजेंद्र हे कृषी के के विज्ञान केंद्र बारामती आणि बारामती ऍग्रोच्या माध्यमातून या ठिकाणी जे काम केले त्यांनी शेती शेती विषयाचा अभ्यास त्यांचं प्रदर्शन पण फार प्रसिद्ध आहे केविकेचं दरवर्षी एक प्रदर्शन असतं तर त्यांचा एक सत्कार करणारे आम्ही आणि विलास शिंदे हे सह्याद्री फार्म्स नाशिक यांनी जे आता परदेशामध्ये शेतीचा माल पाठवण्याचा विक्रमच केलेला आहे कारण जवळपास एकूण भारतात परदेशात जाणारा चाळीस टक्के माल हा सह्याद्री फार्मच्या माध्यमातून जातो एकशे वीस एकर मध्ये जवळपास सहा हजार लोकांना रोजगार निर्माण करून शेतीला पूरक असं त्यांनी व्यवसाय उभा केलाय म्हणून शेत शेती आणि शेतकरी डोळ्यासमोर ठेवून आम्ही यांना पुरस्कार देत आहोत तर असे हे विषय आणि हे अधिवेशन आहे आणि आम्ही सगळ्यांना विनंती करतोय की या अधिवेशनामध्ये अधिकाधिक लोकांनी सहभागी हो दोन लोकांचं आकर्षण आहे एक रोहितदादा पवार आणि आदित्य ठाकरे संभाजी ब्रिगेड ही तरुणांची संघटना आहे तर आदित्य ठाकरेंशी आम्ही संपर्क साधलेला आहे परंतु त्यांच्या व्यस्ततेमुळे अजून आम्हाला त्यांची काही तारीख मिळाली नाही रोहित पवार हे उद्योजक आहेत बारा मध्ये अॅग्रोचे ते ईएमडी आहेत तर एक उद्योजक म्हणून आम्ही त्यांना बोलवलेले परंतु तुम्ही त्यांच्याकडे प्रत्येक वेळेस राजकारण म्हणून बघता हा त्याच्यातला एक प्रॉब्लेम आहे दुसरा जो विषय आहे राजूदादा पवार यांचं स्वतंत्र काम आहे कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा आता बारामतीला डेअरी फार्मच्या गिर गाई असेल सेवाल गाई असेल किंवा खिलार गाई असेल किंवा मैसानाच्या ज्या म्हशी आहेत यांना आता पूर्णपणे शुद्ध पद्धतीने हॉस्टन गाय असतील किंवा जर्सी गाय असतील याच्यावर खूप मोठं केंद्र त्यांनी आता उभं केलंय याची ओळख अनेक लोकांना नाही आता ते एकाच कुटुंबातले हा त्यांचा प्रश्न आहे पण समाजाला त्यांच्या विविध कामाची ओळख करून द्यायची असेल तर त्याच्यात नातेसंबंधात गुंतावा असं मला वाटत नाही कारण मला हे प्रश्न आम्ही ज्यावेळेस निश्चित केले त्यावेळेस आम्हाला विचारले गेले पण दुर्दैवाने आपण त्यांच्या कामाकडे न बघता आपण त्यांच्या नात्यात बघण्याचा प्रयत्न करतो बारामती अॅग्रोचं रोहित पवारांचं टर्न ओव्हर कुक्कुटपालन क्षेत्र साखर कारखाना याच्या व्यतिरिक्त पीठ वगैरे हे आठ हजार कोटी रुपयाचा उद्योग ते करत त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होऊन आपलं नेमकं लक्ष कशाकडे आहे की ते आमदार आहेत राजकीय दृष्ट्या त्यांचं काम काय मला असं वाटतं की ते एक विषय आहे आणि आदरणीय शरद पवार साहेब त्यांच्याच घरातले आहेत पण शाहू महाराजांचा सत्कार करणे इतक्या योग्यतेचा माणूस आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला डॉक्टर जयसिंगराव पवार सरांना सल्ला विचारला किंवा कुणाच्या हस्ते करावा आम्ही काही पर्याय सुचवले होते ज्येष्ठ प्रमाणे वगैरे परंतु सगळ्यांचा सल्ला असा आला की ते आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते व्हावा आणि एक ज्येष्ठ नेता असावा तर त्या उंचीचा त्या ताकदीचा नेता म्हणून विजय सीएम होते आता दुसरा मुद्दा हा आहे की संभाजी ब्रिगेडच्या स्टेजवर व्यासपीठावर यायला किती लोकांची सहमती असती हा एक प्रश्न आहे कारण संभाजी ब्रिगेडचा स्वतःचा एक इतिहास आहे आम्ही अनेक लोकांना बोलवायला तयार आहे निमंत्रित करायला तयार आहे त्यांच्या त्यांना आम्ही सामावून घ्यायला तयार आहे परंतु बरेच लोकांचे संभाजी ब्रिगेड बद्दल मतमतांतर आहेत आमच्या विचाराबद्दल असतील ला, आमच्या भूमिकेबद्दल असतील ला, आमच्या कृतीबद्दल असतील तर ह्या ज्या मर्यादा पडतात त्यावेळेस जे लोक आम्हाला बोलवता येतील जे सन्मानाने आमचा विचार करतील आणि येतील त्यांचं आम्हाला स्वागत करावं लागेल त्यामुळं प्रत्येक ऐका ना मिनिट महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड विस्तारलेली पस्तीस जिल्ह्यामध्ये साडेतीनशे तालुक्यांमध्ये तर कार्यकर्त्यांची संवाद साधणे अधिवेशनाबद्दल मार्गदर्शन करणे अनेक गोष्टी असतात अधिवेशनाच्या निमित्ताने त्या निमित्ताने संघटनेमध्ये चैतन्य आणणं असतं त्या त्या जिल्ह्यामध्ये जाणं संवाद करणं हा त्याच्या मागचा मुख्य हेतू असतो संभाजी ब्रिगेडचा विचार असेल कार्यकर्ते असतील याच्याशी संवाद साधने त्याच्या माग चौथे आता इथून मला कोल्हापूरला जायचंय मग सांगलीला जायचंय असा आमचा प्रवास राहतो हे नैसर्गिक आहे मागच्या वेळेस पण आम्ही आमचा सिल्वर जुगली होती पंचवीस वर्ष झाली तर महाराष्ट्राचा दौरा प्रकार आहे या अधिवेशनाच्या जा। मोटिव्ह मोठी नक्की काय दोन तीन गोष्टी ज्या विचारधारेने आम्ही काम करतो ही शिवराय फुलेशाव आंबेडकरांची महाराष्ट्र धर्माला मानणारा एक विचार आहे महाराष्ट्रा सध्या महाराष्ट्राचं राजकारण प्रचंड गडूळ झालेले आणि दूषित झालेले अशा काळामध्ये एक विचार देणं त्याचं पुनर्जीवन करणं किंवा पुनर्मांडणी करणं जसं मी तुम्हाला सांगितलं की महात्मा गांधींच्या स्वप्नातला भारत याचाच अर्थ राज्य घटनेला अभिप्रेत असलेली विचारधारा आणि लोकशाही याचाच अर्थ महाराष्ट्र धर्म पण हे तीन टप्प्या आम्ही याच्यासाठी घेतले की समाजामध्ये जी सामाजिक अस्वस्थता दिसते यांना खऱ्या अर्थाने कुठल्या विचाराने जात आहेत तर अधिवेशनाला साधारणपणे पंधराशे लोक अपेक्षित आहेत परंतु सोशल मीडियाचं नेटवर्क संभाजी ब्रिगेडचं पाच लाख लोकांपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळं पाच लाख लोकांपर्यंत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मुख्य प्रवाहाच्या माध्यमातून आम्ही पोचण्याचा प्रयत्न करतोय आम्हाला अभिप्रेत असलेला देश आम्हाला अभिप्रेत असलेला महाराष्ट्र आम्हाला अभिप्रेत असलेली लोकशाही हा खऱ्या अर्थाने या अधिवेशनाचा मुख्य मोटिव्ह आहे पण दोन हजार सोळा पासून अर्थकरण उद्योजिकता परदेशातली नोकरी जसं सा, प्रदीपनी सांगितलं की आम्ही दोन हजार सोळाच्या मराठा क्रांती मोर्चा नंतर नवी दिशा नवा विचार बिझनेस कॉन्फरन्स अशा प्रकारचे आम्ही करायला सुरुवात केली आता आपल्याकडे येण्यापूर्वी गेल्या आठवड्यामध्ये आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते घेऊन जवळपास एक हजार कार्यकर्ते आम्ही नाशिकला सह्याद्री पार्क विलास शिंदे जे केलंय त्या ठिकाणी त्यांचं जे काम चालत त्या कामाच्या पाहणीसाठी त्याच्या अभ्यासासाठी आम्ही अभ्यास दौरा केला त्या ना होता त्यामुळं नॅचरली विलास शिंदे बोलवणं नैसर्गिक होतं त्याच्या अगोदर आम्ही कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी कार्यकर्त्यांना घेऊन तीन दिवस राहिलो होतो तिथेही तोच विषय होता अर्थात ज्यांचा अनुभव आम्हाला आला आणि आम्हाला असं वाटतं हा अधिक लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही त्यांना निमंत्रित केलेले असे अनेक विषय आहेत पण मुख्यतः संभाजी ब्रिगेडचा विषय हा आहे की आता समाजामध्ये आर्थिक चळवळ उभी करणे आर्थिक साक्षरता उभी करणे जे काही पूर्वी झालं याचा आम्ही काही नाकारत नाही पण तो त्या त्या काळातल्या त्या त्या वेळेची परिस्थिती होती आज आम्हाला असं वाटतं की समाज अस्वस्थता आहे आता हे बेरोजगार मिळवायचं तुम्ही बघितलं किंवा मागचे बिझनेस कॉन्फरन्स सामाजिक संघटनेने हे करावं का याच्याबद्दल अनेक लोकांचे आक्षेप आहेत सामाजिक संघटनेने काय करावं परंतु आर्थिक ज्या वेळेस कार्यकर्ता कमकुवत होतो समाज कमकवत होतो तर अनेक प्रश्न निर्माण होतात त्यामुळं आर्थिक चळवळी चालवल्या पाहिजे या मतावर संभाजी ब्रिगेड आलेली आहे म्हणूनच आम्ही पहिलं जे आहे ना प्रफुल्ल वानखेडेच त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलाय परंतु निवडणुका समोर असल्यामुळं आणि संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेला पूरक असलेलं वातावरण व्हावं कारण लोकशाही आहे आपण लोकशाही नाकारू शकत नाही आपण जिथं मतदान करतो त्यावेळेस आपण राजकारण करतो हे स्पष्ट आहे कुणी सांगेल की आम्ही राजकारण करतो ही गोष्ट खोटी आहे लोकशाहीमध्ये मतदान करणारा प्रत्येक माणूस आपला पक्ष आपला विचार निवडत असतो त्यामुळं आमचं हे अधिवेशन दोन्ही गोष्टीला पूरक आहे अर्थकारण उद्योजकतेला आणि समाजकारणाला धरून राजकारणाला विधानसभेच्या परिस्थितीमध्ये किमान एक बीजर ओपन झाले की बाबा आपण उद्योग केले पाहिजे व्यवसाय केले पाहिजे कारण बेरोजगारीचा टक्का चाळीस टक्क्याच्या वर गेलेला आहे केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल परदेशातनं उद्योग आणतो म्हणतं येत नाही आणि येत नाही त्याची अनेक कारण आहेत त्याच्यावर कधीतरी आपल्याला बोललं पाहिजे परंतु आम्हाला आशा निर्माण झालेली आहे की जगभरात दोनशे वीस देशामध्ये संधी उपलब्ध झालेली आता गेल्या आठवड्यामध्ये केंद्र सरकारने तेवीस देशांबद्दल बरोबर नोकरी उद्योग करण्यासाठी करार केलेली आहे मुख्यतः जर्मनी आणि जपान हे तुम्हाला देश माहिती असले पाहिजे कारण तिथं ओल्ड एज पीपलची संख्या वाढलेली आहे तर तुम्ही जे म्हणताय आम्ही फक्त आज विचार पेरतो आमच्याकडे काही पैसे नाही बँक नाही किंवा आमच्याकडे सरकार नाही परंतु लोकांनी उद्योजकतेकडे जावं व्यावसायिकतेकडे जावं पुरेशी शेती जरी असली तर त्यातलं पूरक उत्पन्न मिळत नाहीये आणि म्हणून शेतकरी आत्महत्यापासून ते अलीकडच्या काळामध्ये अनेक अस्वस्थ तरुणांच्या आत्महत्यांपर्यंत त्यांना एक मार्गदर्शन करणं एक दिशा देणं त्यातनं यश येतंय का निश्चित आहे की प्रदीप आज सहा सात कोटीचा व्यवसाय करायला लागला मी किती करतो तुम्हाला शोधावं लागेल हा आता चार पाच कोटीचा करतो हे आता हा स्वतः उद्योजक करतो म्हणजे एक निश्चित मी तुम्हाला सांगतो की आम्ही पुरंदर किल्ल्यावर कार्यक्रम ठेवला होता तर अडीचशे गाड्या होत्या तिथे फक्त पुरंदर किल्ल्याच्या कार्यक्रमाला जर अडीचशे गाड्या होत्या तर आमचे जे कार्यकर्ते पूर्वी रेल्वेनी एसटीनी बसनी यायचे त्यांची आर्थिक उन्नती झाली का तर मी दाव्यानेशी सांगतो की झालेली संभाजी ब्रिगेडची भूमिका काय होती हे पहिलं जर समजून घ्यायचं असेल तर तर चळवळीचा विचार जो सत्यशोधक विचार आहे त्याची मांडणी सातत्याने संभाजी ब्रिगेड करत होती आणि त्याची कृती त्यांनी केलेली आहे म्हणजे इतिहासात काही दुरुस्त्या केल्या असतील काही घटना घडल्या असतील परंतु सातत्याने समाजाला त्याच्या भोवती ठेवता येत झालेल्या घटनेतून अनेक कार्यकर्ते घडायला पाहिजे होते परंतु ते घडले नाही त्यांचं आयुष्य संपलं अनेक कार्यकर्ते आमच्यातनं निघून गेले आणि शेवटी त्याचं कारण शोधल्यानंतर असं लक्षात आलं की निश्चित समाजामध्ये सामाजिक काम करत असताना उमेद दारुण्य आणि संधी निघून जाते आणि नंतर लक्षात येतं की बाबा आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर आहे अशा स्थितीमध्ये माझ्या कार्यकर्त्यांची आर्थिक स्थिती समाजाची आर्थिक स्थिती प्रबळ झाली पाहिजे यासाठी आम्ही प्रथम विचार करतो विचार हा श्रेष्ठच आहे तत्वज्ञान हे श्रेष्ठच आहे ते व्यवहारात उतरवणं अडचणीचं असल्यामुळं मला असं वाटतं आजच्या तारखेला जी योग्य भूमिका आहे आणि आम्ही काय आमचा विचार सोडलेला नाही शिवराय भुलेशाह आंबेडकर राज्य घटनेला अभिप्रेत असलेला मानवतेचा विचार तर मानवतेच्या विचारासाठी वेगळं काही सांगायची गरज नाहीये त्यामुळे आमच्या विचार असे आम्ही प्रामाणिकच आहे आम्ही काही बदललेलो नाही पण समाज आणि कार्यकर्ता हा आर्थिक संपन्न झाला पाहिजे त्याचं लक्ष उद्योजकतेकडे झालं पाहिजे याच्यासाठी नव्याने आम्ही दोन हजार सोळाच्या मराठा क्रांती मोर्चानंतर आमची भूमिका घेतली महाराष्ट्र सरकारने प्रयत्न करून ती आणलेली आहे मी स्वतः माझा मुलगा लंडनला शिकायला असल्यामुळं मी तिथं अनेक वेळा तिथल्या म्युझियमला तिथल्या लायब्ररीला भेट दिलेला आहे मी अभ्यासक पण आहे आपल्याला कदाचित माहिती असेल मी सात पुस्तकं लिहिलेली आहे आणि त्यामुळं माझा अभ्यासाचा विषय असल्यामुळं परंतु ती वागणकं भारतातून परदेशात गेली याची नोंद आहे पण तीच वागणकं अफजल खानाच्या वादाच्या वेळेस वापरली याचा त्यांच्याकडे काही ऐतिहासिक पुरावा नाही कारण तिथले जे <coughs> म्युझियम आहेत त्यांच्याकडे डॉक्युमेंटेशन असतं असत निश्चित शिवकालीन आहेत त्या काळातले आहे त्याच तुम्ही जर कार्बन म्हटलं तर कार्बन जेणे आपल्याला काळ करतो तर त्यातनं तुम्हाला कळतं की ती त्या काळातली आहे साधारणपणे परंतु आज त्याच्यात वाद करत बसण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण असं मान्य करू की इतिहासकालीन आहे त्याचा आदर करू नव्याने काय त्याच्यात उत्पन्न करण्यात काय अर्थ नाही आज काय अफजल खान पण येणार नाहीत शिवाजी महाराज पण येणार नाही पण आपल्याला काय त्याच्यात वेळ इतका खर्च करायचा आहे इतिहासात रमायचं राजकारणात रमायचं क्रिकेटमध्ये रमायचं चित्रपट नाटकात रमायचं आणि ना आर्थिक विवंचनेमध्ये जो समाज आहे त्याच्याबद्दल कुणीच काही बोलत नाही तर आम्ही असं ठरवलंय की विविध वादात पडण्यापेक्षा समाज हिताचं काम करतो वाद करायचं म्हटलं तर किती होऊ शकतो पण आम्ही संवादाची भूमिका घेतली लिहिलं आरक्षण नावाचं पुस्तक लिहिलं ते विक्रमी विक्रीचे झाले जेवढी मला मांडणी करता येत होती त्या गायकवाड आयोगाबरोबर काम केलं मी गायकवाड आयोगाने एक हजार त्रेसष्ट पानाचा अहवाल दिला त्या अहवालातनं शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये सामाजिक मागासलेपणा सिद्ध करण्यात आम्ही अपयशी ठरलो हो त्यामुळे सुप्रीम कोर्टाची एक मर्यादा आहे त्याचा मी सन्मान करतो आणि नंतर केंद्र सरकारने इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास ईडब्ल्यू नावाचं आरक्षण दिलं आणि जसं ते दोन हजार एकोणीसला आलं तसं संभाजी ब्रिगेड पहिल्या दिवसापासून सातत्याने त्याचं समर्थन करते कारण घटना दुरुस्ती झाली आहे कायदा झालेला आहे त्याची परीक्षा झालेली आहे सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे ते लागूही झालेले असं मला वाटतं की कुणबी म्हणून ज्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळतं त्यांना निश्चितच लाभ ओबीसीचा मिळणार आहे ज्यांना मिळत नाही मराठा म्हणून त्यांनी खुल्या वर्गामध्ये ईडब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे ते सुरक्षित आरक्षण आहे तर त्याचा लाभ घ्यावा मला आता जग बदललेलं आहे एक्क्याण्णवच्या जागतिकीकरण खाजगीकरणाने जो चायना ज्याचा जीडीपी नव्वद साली भारतापेक्षा कमी होता आज त्याचा जीडीपी एकवीस लाख ट्रिलियनचा आहे आणि आपला साडेतीन लाख ट्रिलियनचा आहे आपल्यापेक्षा आज सात पट चायना पुढे गेला ज्याची समस्या लोकसंख्या होती त्याच्या लोकसंख्येची समस्या आपण ओव्हरटेक करून टाकली आम्ही फक्त एकच गोष्टीमध्ये क्रांती केली ती म्हणजे लोकसंख्या पण लोकसंख्येचे प्रश्न सोडवण्यासाठी उद्योजकता आर्थिकता त्याच्याबद्दल आपल्याकडे काही नाहीये आमचा हा छोटासा प्रयत्न आहे आरक्षणाची चळवळीमध्ये मी जवळपास त्र्याण्णव साली आलो पंचवीस तीस वर्ष मी त्याचं काम केलं त्याचं सन्मान आणि मांडणी केली त्याच्यासाठी अभ्यास केला मराठी शुद्ध असेल समाज मागासलेला आहे हे सगळी मांडणी झाली परंतु आज जगाशी स्पर्धा करताना मी जगातले फक्त त्रेसष्ट देश आणि दोनशे वेळा परदेशात गेलेला माणूस आहे मला वाईट वाटतं जेव्हा परदेशात जातो की बा आपण कुठं आहे आणि जगातल्या संधीकडे दुर्लक्ष होत असल्यामुळं मला असं वाटतं की आता आपण परदेशात विचार केला पाहिजे मग मग अशी मी सांगितलं की तेवीस देशाबरोबर करार झाले आता या तेवीस देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जर अवेअरनेस नाही झाली जागृती नाही झाली तर मी तुम्हाला सांगतो की केरळ असेल तामिळनाडू असेल आंध्र प्रदेश असेल दक्षिणे यांच्याकडे एक जागृती आहे परदेशातल्या नोकरी उद्योग व्यवसायाबद्दल त्याच्यानंतर पंजाब असेल हरियाणा असेल राजस्थान गुजराती व्यापारी समाज असेल यांच्याकडे एक जागृती आहे दुर्दैवाने मध्य प्रदेश असेल किंवा उत्तर प्रदेश असेल किंवा झारखंड वगैरे हे सगळे जर बघितले आणि महाराष्ट्र इथं त्या तुलनेमध्ये जागृती नाहीये मला असं वाटतं की पंजाब आणि हरियाणामध्ये मी ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस भटिंडा असेल अमृतसर असेल चंदीगड असेल तिथं आपल्याकडे जसं आरटीओचं लायसन काढून मिळल पासिंग करून मिळल तसं तिथं पासपोर्ट काढून मिळल विजा काढून मिळेल तुम्हाला परदेशात नोकरी मिळल आता डंकी नावाचा पिक्चर आला होता तुम्हाला माहिती आहे तर ह्या पद्धतीने परदेशामध्ये जाऊन लोक ती पद्धत काही समर्थन करत नाही पण परदेशामध्ये हरियाणा आणि पंजाबमधले लोक कॅनडा आणि ऑस्ट्रेलियामध्ये मला दिसले मी बघितले मी जाऊन आलो म्हणून आम्ही चळवळीचं जे काही केंद्र आहे ते जग केलेले म्हणून अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा का आपल्या नावाची संकल्पना आम्ही मांडतो सध्या ती हास्यास्पद वाटत असेल लोकांना अशक्य वाटत असेल परंतु केरळची इकॉनॉमी बघा केरळची इकॉनॉमी बघा किती पैसा परदेशात नाही येतो माझ्याकडे उपलब्ध असलेला माहितीचा आकडा असा आहे की तो काही लाख कोटी रुपयाचा आणि भारतामध्ये निर्मला अर्थमंत्री म्हणून जे जा जाहीर केलं एकशे पंचवीस अब्ज डॉलर भारतामध्ये रेमिटन्स मधून परदेशात नाही येत भारताच्या इकॉनॉमी एक मध्ये एकशे पंचवीस लाख अब्ज डॉलर म्हणजे इट व्हेरी बिग म्हणजे आपल्या भारत सरकारपेक्षा जास्त बजेट आहे हे जर संधी असेल जगभरामध्ये मला असं वाटतं की आरक्षणाच्या मुद्द्यावर आज समाज जागरूक झालेला आहे पण पंचवीस तीस वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळेस मांडणी करतो हो तर तो आम्ही मागासलेले नाही इथपासून हा आमचा संघर्ष होता आता समाजामध्ये अनेक नवीन नेतृत्व तयार हो झाले ते आरक्षणाचा मुद्दा पुढे चालवतात हो आम्ही त्यांचा सन्मान करतो हो। परंतु जगभराच्या संधीबद्दल कुणी बोलताना आम्हाला दिसत नाही म्हणून आम्ही त्या पद्धतीने आमची एक भूमिका म्हणून जगभरातल्या संधीबद्दल जागृती करतो त्यातलं यश अपयश म्हटलं तर आज मी तुम्हाला दाव्याने सांगतो की किमान चार ते पाच मुलं रोज परदेशात जात आहेत आमची हजार पेक्षा जास्त मुलं आज पोलंड असेल रोमानिया असेल गल्फ कंट्री असतील किंवा अन्य का इत, आ, जीता जीता आए, काही साऊथ इस्ट एशियामध्ये जिथं जिथं संधी आम्हाला माहिती मिळतात आमचं एक स्वतःच पेज आहे आमच्याकडे काही लोक त्याच्यामध्ये कॉर्डिनेटर आहेत वेगवेगळ्या देशामध्ये त्यातनं आता आम्ही एक नेटवर्किंग बनवले म्हणजे परदेशात गेलेला आमचा माणूस इथं नोकरी तिथं काय उपलब्ध होतात त्याची माहिती पाठवतो आणि तशा प्रकारची मुलं जसं इथं आता एमआयडीसी मध्ये कंपनी आहेत तर त्यांची रिक्वायरमेंट आहे तसंच परदेशातल्या कंपनीच्या रिक्वायरमेंटची आम्ही पाठवतो आणि मागचं जे आमचं अधिवेशन झालं पंचवीस वर सिल्वर ज्युबलीचं आमची थीमच ती होती तर जगातल्या शंभर देशामधनं आम्ही पाठवलेल्या मुलांनी व्हिडिओ बनवून पाठवले त्याच्यामुळे लोकांना विश्वास निर्माण झाला की हे होऊ शकतं आणि मी तुम्हाला दहाविषयी सांगतो की परदेशात गेलेला आमचा एक मुलगा किमान गावाकडं त्याच्या कुटुंबाला पन्नास हजार वाटत आज सगळी समस्या आर्थिक आहे महागलेलं शिक्षण हे खाजगीकरणात ही समस्या सरकारला उपाय आहे सरकारला जर वाटत असेल तर सरकारी इंजिनिअरिंग मेडिकल किंवा अन्य कॉलेजमध्ये जे फीचं स्ट्रक्चर आहे ते सगळ्यांना परवडत त्या स्ट्रक्चरच्या धर्तीवरच अनुदानित असलेल्या खाजगी शिक्षण संस्था जर तयार केल्या तर ते शक्य काय मी तुम्हाला सांगतो की सत्तेचाळीसला ला आपला देश स्वतंत्र झाला एकोणीसशे पन्नास ला राज्य घटना आली देशामध्ये दे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच पहिलं आरक्षण लागू झालं देशाची लोकसंख्या किती आहे नीट बघा त्यावेळेस शिक्षित समाज किती आहे नीट बघा त्यावेळेस किती आहेत उद्योजकता किती होती किती एमआयडीसी होत्या ते बघा सरकारी नोकऱ्या किती होत्या त्यावेळेस बजेट किती होतं ते बघा आज पंच्याहत्तर वर्ष देशाला झाले आजचं बजेट बघा आजच्या संधी बघा आजचं शिक्षण बघा ना आपल्याला नेमकं समजल की आपल्याला काय म्हणायचे कारण बजेट आता महाराष्ट्र सरकारचं सहा लाख कोटीवर गेले जीएसटी नंतर केंद्र सरकारचं बावीस लाख कोटीचं गेलेले त्यांनी जर ठरवलं तर शंभर टक्के आरोग्य आणि शिक्षणाच्या सुविधा केंद्र आणि महाराष्ट्र सरकार मोफत देऊ शकतो जे जगातल्या बहुतेक देशामध्ये आहेत कारण त्या सेवामध्ये येत सेवामध्ये येतो मी ऑस्ट्रेलियाला गेलो कॅनडाला गेलो मलेशियाला गेलो अमेरिकेमध्ये गेलो इट्स अफोर्डेबल गरीब माणसाला परवडलं असलं दोनच गोष्टीची समस्या आता चांगलं दर्जेदार शिक्षणाची गरज आहे त्या अफोर्डेबल असलं पाहिजे आणि आरोग्याच्या सुविधा ज्या आता परवडत नाही त्या अफोर्डेबल असल्या पाहिजे या मूळ समस्या जोपर्यंत महाराष्ट्र आणि देशाचं सरकार आपल्या लोकांना देत नाही आता या नवीन नवीन योजना तात्पुरत्या आणणं आणि तात्पुरत्या मतासाठी सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करणं मला वाटतं हे धोकादायक